मंडळी, आज जागतिक पुरुष दिन, पण आपल्या पुरुषपणाची शरम वाटावी असे नराधम पुरुष म्हणून आपल्या आजूबाजूला गर्दीत फिरतायत. या वासनांध गिधाडांना पुरुष तरी का म्हणावं? हैवानच ते जे चिमुकल्या लेकराचेही लचके तोडतात. मालेगावमधल्या डोंगराळे गावातली घटना वाचल्यापासून मन सुन्न झालंय. पत्रकार असलो म्हणून काय झालं, बाप म्हणून पहिल्यांदा माझ्या पोरी डोळ्यासमोर आल्या. तीन वर्षाचं गोड लेकरू नुकतंच चालू बोलू लागलं, पण इवलसं लेकरूही हैवानाच्या वासनेचं, विकृतीचं बळी ठरलं. ज्या लेकरानं हे जग नीट पाहिलंही नव्हतं, जिला स्त्री असण्याची जाणीव सुद्धा झाली नव्हती, तरी सैतानानं तिला बाई म्हणून चिरडलं. इवलासा जीव काय म्हणाला असेल? आई पप्पाच्या नावानं किती आक्रोश तिनं केला असेल. साधं भूत आलंय म्हटलं तरी डोळे मिटून झोपणाऱ्या लेकराच्या छाताडावर हैवान बसला असेल तेव्हा तिला हे जग किती क्रूर वाटलं असेल. सातारा तालुक्यातल्या सासवडे गावात तेरा वर्षीय शाळकरी मुलीची बलात्कार करून हत्या झाली. डॉक्टर तरुणीनं ऐन दिवाळीत जीव दिला आणि मालेगावातल्या लेकराचा घेतलेला हा बळी. ही यादी कधी संपणार आहे आणि काय गुन्हा होता या सगळ्यांचा? मुलगी म्हणून जन्म घेणं? आकड्यात सांगतो, दोन हजार तेवीस साली भारतात बालक अत्याचाराचे एकूण एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे पस्तीस गुन्हे नोंदवले गेले. त्यापैकी चाळीस हजार चारशे चौतीस पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्टची म्हणजे खोलवर लैंगिक अत्याचाराची प्रकरण आहेत, ज्यात बहुसंख्य मुली आहेत. युनिसेफच्या ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार जगभरात अठरा वर्षाखालच्या वयात बलात्कार आणि लैंगिक अत्याचार सहन करणाऱ्या मुलींची संख्या किती आहे? सदतीस कोटीहून अधिक. म्हणजे जगातील प्रत्येक आठवी मुलगी बालपणी लैंगिक अत्याचाराची बळी ठरली आहे. भारतात ही टक्केवारी आणखी भयावह आहे, कारण इथं नोंदवले जाणारे गुन्हे फक्त हिमनगाचं टोक आहे. ही फक्त आकडेवारी नाहीये, ही रोजची वेदना आहे. नव्वद टक्केपेक्षा जास्त प्रकरणात आरोपी पीडितेच्या ओळखीचा असतो. कुणीतरी नातेवाईक, शेजारी, शिक्षक, घरातील नोकर आणि धर्मगुरू इथपर्यंत ही सगळी आरोपींची मांदियाळी आहे. वय लहान, त्यामुळे बऱ्याचदा मुलींना काय घडलंय हेच कळत नाहीये आणि सांगितलं तर विश्वास ठेवला जात नाही आणि घराची इभ्रत म्हणून दाबलं जात. एक वेळ शारीरिक जखमा बऱ्या होतात, पण मानसिक जखमा आयुष्यभर आत ठसत राहतात.